नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत शैलेश नर्सरीमध्ये आणि आपला सागवानाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. CSR फंडातून त्यांना वृक्ष लागवड करायला लागते, त्याच्यासाठी ही रोपं आपण त्यांना देत आहोत. जवळ आसपास 1.5 लाख रोपं आपण आपल्या नर्सरीमधून डिस्पॅच करणार आहोत. ही पहिली गाडी आहे, ही 10,000 रोपांची आहे. याच्यामध्ये आपण सागवान, लिंबू, पेरू, त्याचबरोबर सीताफळ आणि आता हे फणसाचं लोडिंग चालू आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, आपल्याकडे 30,000 सागवान तयार आहे, त्यांनाच देण्यासाठी आपण ते पूर्ण सागवान बनवलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण लोड केलेलं आहे. फणसाचं रोप कशा पद्धतीने आहे हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण त्यांना फणसाची रोपं दिलेली आहेत. त्यांच्या CSR फंडातून ते शेतकऱ्यांना ही रोपं देणार आहेत, जेणेकरून शेतकरी ती रोपं लावून त्याच्यापासून फळांचं उत्पन्न घेऊ शकतात. अशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे आणि त्याच्यासाठी आपण ही 10,000 रोपांची गाडी आज लोड करत आहोत. ही पहिली गाडी आहे, याच्यामध्ये पुढे सागवान भरलेला आहे. सागवानाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर खाली आमच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकताय. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील सगळ्या पद्धतीचे. तसेच बरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.